So hi, hello everyone, good morning, नमस्कार. कहाणी आज की विथ स्मितामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आणि आज मी घेऊन आलेले आहे महामाया निळावंती, रिटन बाय सुमेध. खरं तर जेव्हा मी निळावंती वाचायचं ठरवलं तेव्हा मला बऱ्याच जणांनी सांगितलं की हे खूप डेंजर आहे वगैरे वगैरे. आणि जेव्हा मी हे पुस्तक ॲक्च्युली खरेदी केलं तेव्हा माझ्यापर्यंत असं माझ्या एक दोन मित्रमैत्रिणींकडून आलं की हे पुस्तक वाचलं की लोकं वेडी होतात, आधीच तू वेडी आहेस, अजून वेडी होशील. आणि I said okay, be frank. Mahamaya Nilavanti हा जो ओरिजिनल ग्रंथ आहे, जो आता क्वचितच कुठेतरी तुम्हाला सापडेल किंवा ब्रिटिश काळामध्ये त्याच्यावर बंदी घालण्यात आली होती. त्याचं विशेष असं कारण की <clears throat> तो ग्रंथ काळ्या जादूसाठी किंवा लोकांना त्रास देण्यासाठी वापरला जातो, अशा अशा गोष्टी घडत होत्या आणि म्हणून त्याच्यावर बंदी आली. पण महामाया निळावंती सुमेध यांनी लिहिलेली ही कादंबरी वाचून आपण वेडे नाही होत किंवा आपण आत्महत्या करण्याचा विचारही नाही करत. सो तुम्हाला जर वाचण्याची आवड असेल तर नक्की वाचा. आता तुम्हाला महामाया निळावंती का वाचायचं आहे, तर मला काय आवडलं या पुस्तकातलं मी सांगेल की विक्रम विभूते नावाचा हा जो व्यक्ती आहे, ज्याच्यापासून कथेची सुरुवात होते. खरं तर पहिले 7-8 पानात तर तुम्हाला प्रस्तावनाच आहे की काय आहे महामाया निळावंती वगैरे वगैरे. विक्रम विभूते नावाचा एक गृहस्थ आहे, ज्याचा एक 12 वर्षाचा मुलगा आनंद आहे आणि तो मृत्युमुखी पडतो, तो मरतो आणि त्याला जिवंत करण्यासाठी विक्रम महामायाच्या शोधात महाबळेश्वरच्या त्या जंगलांमध्ये फिरतो आणि त्याला निळावंती सापडते. आणि मग कसं तो निळावंतीला गोड बोलून किंवा अजून बऱ्याचशा गोष्टी करून स्वतःच्या मुलाला जिवंत करण्याचा प्रयत्न करतो. खरं तर मृत्यू हा फिक्स आहे, म्हणजे मरण ॲक्सेप्ट करा, कोणाचंही मरण हे स्वीकारा. जर तुम्ही असं म्हणला की माझ्या प्रत्येक व्यक्ती जवळचा व्यक्ती गेला आणि मी त्याला जिवंत करून आणलो तरी पृथ्वी चालणार नाही. सो मृत्यू ॲक्सेप्ट करणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जी आपल्या या पुस्तकातल्या मेन कॅरेक्टरला जमत नाही आहे. कारण लहानपणी आईवडिलांचं जाणं, लग्न झाल्यानंतर बायकोचं जाणं, मूल झाल्यानंतर मुलाचं जाणं, आणि ह्याच्यामुळं तो स्वतःला घाबरतोय की आपल्या मनात निगेटिव्ह थॉट सुरू होतात ना. तर विक्रम विभूते जो आहे, खरं तर मृत्यू सुंदर आहे आणि मृत्यूला मान्य केलं पाहिजे. हा एक लेसन, हा एक धडा प्रत्येक मनुष्याला महामाया निळावंती शिकवून जाते. निसर्गाने या पृथ्वीची रचनाच अशी केली आहे, जो जन्माला आला आहे तो मरणार आहे, तो कधी ना कधी मरण पावणार आहे. सो त्या गोष्टीचं दुःख किती करायचं हे आपल्या हातात आहे. महामाया निळावंती ही एक प्रकारे निसर्गाची निसर्गाचा चमत्कार आहे, जी निसर्गाची रक्षा करण्यासाठी, निसर्गातल्या प्रत्येक जीवाची काळजी करण्यासाठी जन्माला आलेली एक आई आहे. आणि विक्रम विभूते तिलाच मारायला निघतो. रादर अजून याच्यामध्ये 2-3 कॅरेक्टर आहेत जे ज्यांच्या जवळपासचं कोणीतरी जाते आणि त्यांना जिवंत करण्यासाठी त्यांना असं सांगण्यात आलं की निळावंतीचं काळीज वगैरे आणा तर तुमच्या जवळची गेलेली व्यक्ती जिवंत होईल. खरं तर हे सगळं अगेन काळ्या जादूच्याच रिलेटेड आहे, म्हणूनच असेल जो ओरिजिनल ग्रंथ आहे तो त्याच्यावर बॅन आलं आणि त्याच्यावर बंदी घालण्यात आली. पण महामाया निळावंती सुमेधनी लिहिलेला हा ग्रंथ सुंदर आहे, तुम्ही वाचू शकता. मध्ये मध्ये बोर होतं, पण तुम्ही सलग जर वाचणार असाल तर बोर होईल, पण जर तुम्ही रोज थोडं थोडं वाचणार असाल तर बोर होणार नाही. पण निळावंतीबद्दल इतक्या अफवा मार्केटमध्ये आहेत ना की मी स्वतः इतके घाबरले होते. मी जेव्हा पुस्तक आणल्यानंतर मी रोज रात्री पुस्तक वाचते, पण मी झोपताना एरवी मला सवय डेस्क बेडच्या शेजारीच बुक ठेवून झोपायची, पण निळावंतीला मी माझ्या बेडरूममध्ये कधीही ठेवलं नाही, कारण तेवढी भीती माझ्या मनात आधीपासून भरली होती. असं वाटायचं की म्हणजे जेवढे दिवस मी निळावंती वाचतीये मला कायम असं फील झालं की निळावंती माझ्या आजूबाजूला आहे, आणि हा भास का झाला हे मी नाही सांगू शकत, पण मी निळावंती हे पुस्तक माझ्या बेडरूममध्ये नाही ठेवू शकले, झोपताना तर नाहीच नाही. हे सगळं त्याच्याबद्दल मार्केटमध्ये जे अफवा आहे त्याच्यामुळे असू शकतं. पण महामाया निळावंती तुम्हाला शिकवते की जग जे आहे, जगाने जिवंत कसं असावं आणि जीवनाचा आनंद कसा घ्यावा, मृत्यूला स्वीकारावं, मृत्यूचा आनंद कसा स्वीकारावा, ह्या गोष्टी तुम्हाला ह्या पुस्तकातून पाहायला मिळतात. निळावंती नकारात्मक गोष्टी बाहेर काढण्यासाठी कदाचित मदत करेल. एक ह्याच्यातलं वाक्य होतं जे मला प्रचंड आवडलं. महामाया निळावंती या पुस्तकात सुमेध सांगतात की तुम्ही वर्तमानात जे निर्णय घेता त्याच्यावर तुमचं भविष्य ठरलेलं असतं. त्याच्या अनंत शक्यता तयार होतात जर तुम्ही वर्तमानात योग्य निर्णय घेतला तर, आणि त्यानुसार भूतकाळाच्या अनंत शक्यताही तयार होतात. सो आजचा हा माझा वर्तमान उद्याचा पास्ट असणार आहे, भूतकाळ असणार आहे, आणि आज मी जो विचार करते उद्याचा तो उद्या माझा प्रेझेंट असणार आहे. सो तुम्ही प्रेझेंटमध्ये जगायला शिका, तुम्ही वर्तमानात जगायला शिका. गेलेल्याला जाऊ द्या, येणाऱ्याला ॲक्सेप्ट करा आणि नवीन गोष्टी स्वीकारा. त्याच गोष्टींमध्ये जर तुम्ही घुटमळत बसला, अतिविचार, निसर्ग जर तुम्ही आजूबाजूला बघाल, आपल्या आजूबाजूला असणारे अन्य जीव इतका विचार करत नाही जितका मनुष्य प्राणी जीव विचार करतो. त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीचा अतिविचार हा घातक. मानवाचं मन म्हणजे हजारो भावनांच्या रंगीत मिश्रणांची कुपी असते. आपलं मन कधीच एका ठिकाणी ठरत नाही आणि म्हणूनच असेल की आपण सतत काही ना काहीतरी नवीन शोधात असतो. तर मृत्यू आणि जीवनाच्या घर्षणात जीवनच जिंकणार ही निळावंतीची धारणा आहे. आणि प्राण्यांना मानवासारखा अतिविचाराचा शाप नसतो, त्यांना आवड आणि निवड या दोनच भावना कळतात. सो तुम्हीसुद्धा आवड आणि निवड या गोष्टींवर फोकस करा. हे केल्याने काय होईल, ते केल्याने काय होईल म्हणण्यापेक्षा मला काय आवडतंय हे आवडते, मी हे करतो, मला हे नाही आवडतंय, मी हे नाही करत आहे. That's it. इतकं सिम्पल आहे आयुष्य आपलं. सो जर वाचनाची आवड असेल आणि जर निळावंती वाचावंसं वाटत असेल तर नक्की वाचा. <clears throat> अजून एक गोष्ट होती यातली मला जी प्रचंड आवडली, लाईन मी तुम्हाला अगदीच वाचून दाखवते. तू ज्या जगावर विश्वास ठेवशील ते जग तुझ्यासाठी खरं आहे. आपण आपलं जग आपण ठरवतो, आपल्या आयुष्याचे निर्णय आपण ठरवतो. नियती म्हणजे कोण आहे? नियती तुम्हाला ते विचार घ्यायला भाग पाडते. अल्टिमेट आयुष्यात सगळं ठरलेलं आहे, सगळं ठरलं आहे. नियतीने तुमचं जन्म आणि मृत्यू ठरवलेलं आहे आणि मधल्या काळात काय होणार, कसं होणार हेही ठरवलं आहे. तुम्ही त्या गोष्टी करत चला, बस विचार करून थांबू नका. निसर्गाची भाषा शिकायला, प्राण्यांची भाषा शिकायला महामाया निळावंती मदत करते, पण त्याचा गैरफायदा जर तुम्ही घेतला तर त्याचं तर तितकंच ते घातकही ठरतं. विक्रम विभुते आनंद, स्वतःच्या आनंद नावाच्या मुलाला जिवंत करण्याचा टोकाट प्रयत्न करतो, पण नियतीने जे ठरवलं आहे अल्टिमेट शेवटी तेच होतं. काय होतं हे जाणून घ्यायचं असेल तर नक्की वाचा महामाया निळावंती. बाकी भीतीदायक पुस्तक नाही आहे, अजिबातच नाही आहे. मी ह्याच्यापेक्षा डरावणी पुस्तकं वाचलेली आहेत, पण येस, महामाया निळावंती बेस्ट. बाय.